रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे नवीन बसस्थानकाच्या उभारणीच्या मागणीसाठी पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते अनुज जोशी यांनी आज संपादित नियोजित जागेवर लाक्षणिक उपोषण चालू केलं. या उपोषणाच्या अनुषंगानं राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन जोशींसोबत चर्चा केली. जोशी यांच्या मागणीवर महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक भूमिका घेतली असून सर्व तांत्रिक अडचणी दूर करून एक महिन्याच्या आत बसस्थानकाचं काम सुरू करण्याचं लेखी आश्वासन दिलं. या आश्वासनानंतर अनुज जोशी यांनी त्यांचं उपोषण एक महिन्यासाठी स्थगित करण्याचा निर्णय घेतला. खेडमध्ये नवीन बसस्थानक उभारणीसाठी गेल्या काही वर्षापासून जनतेकडून मागणी होते. या मागणीसाठी जोशी यांनी घेतलेल्या उपोषणामुळे या प्रकल्पाला गती मिळेल आणि काम युद्ध पातळीवर सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
26 जानेवारी 2025 रोजी खेडमध्ये नवीन बसस्थानक व्हावं या मागणीसाठी मी आज सकाळी 11:30 वाजल्यापासून या खेड शहरातील संपादित जागेवर लाक्षणिक उपोषण सुरू केलं होतं. राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी यांनी या उपोषणस्थळी मला भेट दिली आणि त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे की एक महिन्याच्या आतमध्ये खेडमध्ये नवीन बसस्थानकाचं जे काम आहे ते सुरू होईल. ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत, तांत्रिक बाबी आहेत त्या आम्ही पूर्णपणे सोडवू आणि एक महिन्याच्या आत काम सुरू करू. त्यामुळे त्यांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आत्ता उपोषण स्थगित केलेलं आहे. जर राज्य परिवहन महामंडळाच्या या अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवत एक महिन्याच्या आत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर काम सुरू झालं नाही तर मात्र यापुढील आंदोलन हे लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा छेडावं लागेल. आपण जो या आंदोलनामध्ये मला पाठबळ दिलं, पाठिंबा दिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच प्रकारे या विधायक कामासाठी आपला पाठबळ मला मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
खेड तालुक्यातील खाडीपट्ट्यात होणाऱ्या अवैध वाळू उपशाविरोधात आवाज उठवल्यामुळे समीर चौगुले आणि अब्दुल्ला नाडकर यांच्यावर वाळू माफियांकडून हल्ला करण्यात आला होता. 8 डिसेंबर 2024 रोजी त्यांनी तहसीलदारांना घटनास्थळी नेऊन कारवाईची मागणी केली होती. परंतु या प्रकारानंतर घरी परतत असताना वाळू माफियांनी दोघांना रस्त्यात अडवून मारहाण केली. या घटनेची माहिती स्थानिक प्रशासनाला देऊनही अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे अखेर समीर चौगुले आणि अब्दुल्ला नाडकर यांनी 76व्या प्रजासत्ताक दिनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. त्यांनी प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली. या घटनेमुळे खेड तालुक्यातील वाळू उपसा संबंधित मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय.
हा, नमस्कार. वालू संदर्भात विषय आहे की भैरोली दिवापेठमध्ये अनलिगल सेक्शन बम 7-8 चालू होते. ते आम्ही तहसीलदाराला तक्रार दिली, ते काय तक्रार वगैरे घेतली नाही मंडल अधिकाऱ्यांनी. ते बोलले आपण 8 तारखेला जाऊ, स्वतः सेक्शन पंप लॉस करू. त्यांनी लॉस केले, पण त्याच्यानंतर त्यांनी कारवाई केली नाही. आम्ही येताना त्यांना आम्हाला कमशेदमध्ये गाडी हरवले. बशीर हमदुले, गुलाम हुसेन यांनी आम्हाला गाडी आणून मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर आम्ही साहेबांना बोलले, काय तुम्ही उद्या कारवाई केली की नाही? ते साहेबांनी काय कारवाई केलेली नाही. त्याच्यासाठी आम्हाला मारहाण केलं आणि हे आम्हाला त्रास झाल्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
लोककल्याण जिल्हा अध्यक्ष आहे अब्दुल्ला हुसेन नाडकर. मी तहसीलदार साहेबाला नेलं 8 तारखेला, तर 8 तारखेला 8 डिसेंबरला त्यांनी काही कारवाई केली नाही. फक्त सेक्शन पण फोडले आणि बाजीत मीठ टाकले आणि साखर टाकले आणि आम्हाला मारण्यासाठी सलीम चोगलेला, त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
ज्ञानदीप विद्यामंदिर आयोजित बॅडमिंटन स्पर्धेदरम्यान क्रीडा संकुलातील सुविधांच्या अभावामुळे निर्माण झालेल्या अडचणींवर तसेच शहरातील विविध समस्यांवर आवाज उठवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी प्रजासत्ताक दिनी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला होता. तसेच खेड नगरपालिका दवाखाना गेल्या 2 वर्षापासून बंद अवस्थेत असल्याने नागरिकांना आरोग्य सेवांचा लाभ घेता येत नाही. खेड शहरातील क्रीडा संकुलला 14 वर्ष उलटून देखील मैदानी खेळांसाठी सुविधा उपलब्ध होत नाही. खेड नगरपालिकेअंतर्गत रस्ते खराब अवस्थेत असून शहरात सर्वत्र धुळीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. रेल्वे स्टेशन ते भोस्ते मार्ग हा रस्ता दुरुस्तीसाठी प्रलंबित असून प्रवाशांसह वाहनधारक आणि स्थानिकांना खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतो. या सर्व मागण्या घेऊन मंगेश मोरे यांनी 15 ऑगस्ट 2024 रोजी उपोषण करून या आपल्या मागण्या मांडल्या होत्या. मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे आज प्रजासत्ताक दिनी त्यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नागरिक, खेळाडू आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तहसीलदार कार्यालयासमोर मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज आपल्याला 15 ऑगस्टच्या दिवशी आपण उपोषण 15 ऑगस्टच्या दिवशी आपण उपोषण छेडलेलं.
26 जानेवारी
2024ला 15 ऑगस्टला आपण उपोषण छेडलेलं. हेच सगळे मुद्दे होते पाठीमागे आहेत ते खेड नगरपालिकेचे अंतर्गत रस्ते आणि रेल्वे स्टेशन, खेड रेल्वे स्टेशनचा जो जोडणारा भोस्ते ग्रामपंचायत करणारा रस्ता, क्रीडा संकुलचा मोठा विषय आहे. हल्ली 4 वर्ष आम्ही त्या क्रीडा संकुलसाठी झडतोय, पण क्रीडा संकुल अक्षरशः ओसाड पडलेला आहे. आता तिथं कुठल्या खेळ सुविधा नाही, शाळेच्या मुलांना तिथं खेळता येत नाही धड, असा तो क्रीडा संकुलचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि नवीन गोष्ट म्हणजे काय, खेड ते क्रीडा अधिकारी तालुका क्रीडा अधिकारी मी पत्रव्यवहार केला असता असं आम्हाला समज झालं आहे. आता मला पोस्टवाल्यांनी माझ्याकडे लेटर पाठवले की आम्हाला खेड तालुका क्रीडा तालुक्याचं ऑफिसच गावलं नाही, मला त्यांनी परत दिला. अशी परिस्थिती आहे. 14 वर्ष झाली खेड तालुका संकुल बांधून, साधा खेड तालुक्याला क्रीडा अधिकाऱ्याचं ऑफिस नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि दुसरा विषय, सरकारी दवाखाना गेली 2 वर्ष झाली सरकारी दवाखाना बंद अवस्थेत पडलेला आहे. 2 वर्षापासून मी त्याच्याशी आंदोलन छेडतोय. 2 वर्षापासून माझ्या नगरपालिकेने पत्रव्यवहार चालू आहे की कायमस्वरूपात चांगला डॉक्टर मिळावा व तिथं काही त्यांच्या सोयी असतात गरजेच्या त्या सगळ्या मिळाव्यात म्हणून, पण त्याच्याकडे पण त्यांनी लक्ष देत नाही. आत्ताच आम्हाला नगरपालिकेचे मुख्य अधिकारी येऊन गेले की आमचे प्रोसिजर चालू आहेत, पण त्या साहेबांना आम्ही बोललो 2 वर्ष तुमच्या प्रोसिजर चालू आहेत, जर सामान्य माणूस जर आजारी पडला तर त्याला कल्पनीत जावं लागतं. तर समज कुठे कुत्रा चावला, विंचू चावला तर रात्री लोकांना गाड्या कशा गावणार कल्पनीत जायला? 800 आणि 1000 रुपये रिक्षावाला रिटर्न घेतो गाडी, आणि कोणाकडेच गाड्या असतात असं नाही आहे. म्हणून त्याला आम्ही कळकळीची विनंती केली आहे की लवकरात लवकर खेड नगरपालिकेचा दवाखाना चालू करावा आणि जेवढ्या सुखसोयी त्याच्या आतमध्ये असतात त्या मिळाव्या म्हणून. तर ते बोलले आम्ही करतो म्हणून, करतो बोला असं नाही. आम्ही बोललो तो आम्हाला तुम्ही लेखी देत नाही, लवकरात लवकर महिन्यात करतो, 2 महिन्यात करू, तोपर्यंत आम्ही काही उपोषण सोडणार नाही, असं आम्ही नमूद केलेलं आहे. आणि हे आम्ही गेली 2 वर्षे याची आम्ही वाट पाहतोय. दुसरा मुद्दा म्हणजे काय आहे, तो आपला ह्याचा आहे CNG पंपाचा. तर मायलेज तिथं मिळतच नाही. 200 रुपयाचा आम्ही गॅस टाकला तर आम्हाला त्याच्यात 80 किंवा 90 किलोमीटर गाडी जाते. कधी कधी तोच गॅस 200 रुपयाचा टाकल्यावर 50-60 किलोमीटर जाते, म्हणजे जवळजवळ लिटर मागे 20-30 रुपयाचा ते फ्रॉड करतात असं आहे. तर वारंवार विनंती तहसीलदार साहेबांकडून सुद्धा ह्याच्यासाठी पण आम्ही 2 वर्षभर प्रयत्न करतोय, पण साधा तो माणूस पण इथं येत नाही. जो पंपाचा दत्त एंटरप्राइजेस कोण मालक आहे तो आम्हाला इथं भेटायलाच येत नाही. आणि तहसीलदार साहेब बोलले आम्ही त्यांना भेटू, मागच्या वर्षी पण आम्हाला बोलले, पण आमचा काय तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही. आणि सारख्या तांत्रिक अडचणी तिथे असतात, सारख्या 8 दिवसातनं जवळजवळ 2-3 वेळा तिथं लाईट जातोच हमखास. कुठं कॉम्प्रेसर त्यांचा वीक होतो, त्यांना आम्ही काय बोललो, चांगल्या एवढ्या हवेचा पंप आहे ना, चांगला तुम्ही कॉम्प्रेसर, चांगल्या प्रतीचा कॉम्प्रेसर लावा, नवीन लावा, तोच तोच रिपेअरिंग करून लावताय, आम्हाला त्रास, येऊन जाऊन आम्हाला 15 किलोमीटर अंतर पडतं ते, आम्हाला किती त्रास होतो त्याचा सगळ्या वाहनधारकांना. तर हा एक मुद्दा आहे, तरी अजून त्या संदर्भात कोण आलेलं नाही ते. आणि दुसरा आपला मुद्दा खेड भोस्ते रेल्वे स्टेशन, सध्या वर्षभर जवळजवळ तुम्हाला सांगतो रेल्वे स्टेशन ते कोंडिवली 9 कोटी रुपयाचा रस्ता आहे तो पण पंतप्रधान रोजगार हमी योजनेमधनं झालेला आहे. 9 कोटीचा रस्ता कोण बोलेल का त्याला? 9 कोटीचा 7 किलोमीटरचा रोड 9 कोटी रुपयाला केलेला आहे. आणि त्या 9 कोटी रुपयाचा कुठल्याही वाहनधारकांना, कुठल्याही नागरिकांनी अजून चांगला सुखभोग घेतलेला नाही आहे, तो तसाच रोड खराब आहे. तर आमची फक्त मागणी काय आहे की आम्हाला तुम्ही तो पुढचा सोडा, बोस्त्याच्या पुढे आलसूर बिलसूर आहे, आम्हाला फक्त जो भोस्ता आणि रेल्वे स्टेशन 1.5-2 किलोमीटरचा रस्ता आहे, तो आम्हाला चांगला करून मिळावा. तर मागच्या 15 ऑगस्टला आपण त्याला 8 वाजवले ना आम्हाला त्याला, आणि आम्हाला करून देतो बोलले. काही जण लोकप्रतिनिधी आले, आम्हाला आश्वासन दिले आम्ही करू म्हणून, पण रोड काय तो शेवटी झाला नाही. 6 महिने आम्हाला त्याच्यातच त्यांनी तसं खड्ड्यात ठेवलेला आहे. तो रोड व्हावा, त्या जोपर्यंत त्या रोडवरती डांबर टाकत नाही, चांगल्या प्रतीचा रोड करत नाहीत, तोपर्यंत आम्ही या उपोषणावरनं उठणार नाही, अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
सेवानिवृत्त ST कर्मचारी चंद्रकांत लक्ष्मण मोरे यांनी ST महामंडळाकडे वारंवार विनंती करून देखील 6 महिन्याचा प्रवास पास 1 वर्षासाठी वाढवून देण्याची मागणी मान्य न झाल्यामुळे अखेर त्यांनी उपोषणाचा इशारा दिला. मोरे हे 1981 पासून 30 नोव्हेंबर 2018 पर्यंत रत्नागिरी विभागातील दापोली डेपोमध्ये ST कर्मचारी म्हणून कार्यरत होते. STच्या प्रगतीसाठी अहोरात्र सेवा बजावलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर देखील न्याय मिळावा यासाठी त्यांची ही मागणी आहे. मात्र प्रशासनानं त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने अखेर त्यांनी 26 जानेवारी रोजी उपोषणाचा मार्ग स्वीकारून खेड तहसील कार्यालयासमोर आपलं उपोषण चालू केलं. यावेळी माध्यमांशी बोलताना STची प्रगती ही कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमामुळे झाले असं मोरे म्हणाले. थंडी, पाऊस, ऊन याची तमा न बाळगता रात्रंदिवस काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ST महामंडळाचं कार्य अबाधित चालू ठेवलं. अशा कर्मचाऱ्यांच्या योगदानाचा सन्मान व्हावा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी 6 महिन्याच्या पास ऐवजी 1 वर्षाचा पास मिळावा ही त्यांची मुख्य मागणी आहे. या संदर्भात अनेक वेळा आजी माजी ST संघटनांनी महामंडळाकडे मागणी केली, परंतु अद्याप या मागणीवर कोणतीही सकारात्मक पावलं उचलली गेली नाहीत. त्यामुळे 26 जानेवारी रोजी खेड तहसील कार्यालयासमोर सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत उपोषण करण्यात आलं. या मागणीवर वेळेत सकारात्मक निर्णय घेतला गेला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. सेवानिवृत्त ST कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर त्वरित विचार करण्यात यावा अशी विनंती त्यांनी ST महामंडळ आणि संबंधित विभागाकडे केली आहे. अन्यथा आगामी काळात आंदोलनाची ठिणगी तीव्र होईल असं ते म्हणाले.
10/1/25 रोजी प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना रिजनल ऑफिसला मुंबईला मी स्वतः भेटलो, समक्ष चर्चा झाली, संबंधितांनी सकारात्मक भूमिका दाखवली आणि या तुमचं निवेदन, तुमची वाटचाल फार चांगली आहे, तुमच्या मागे आमच्या शुभेच्छा आहेत, आम्ही तुमच्या बरोबर आहे. निश्चित तुमचा प्रश्न आमच्या लक्षात आलेला आहे आणि कामगार शाखेमधून मला संबंधितांनी महामंडळाकडे जो प्रस्ताव दाखल केला तो काढून दाखवला. एक वर्ष झालेलं होतं. मी त्यांना विचारलं, जर तुम्ही एक वर्षापूर्वी हा जर प्रस्ताव पाठवलात तर कार्यवाहीसाठी एक वर्ष का? त्यावेळेला ते स्वस्थ बसले. नंतर खेळीमेळीच्या वातावरणात हातात हात घालून तुमचा हा प्रश्न आहे, रास्ता आहे, तुमची भूमिका आहे, रास्ता आहे, याच्याकडे आम्ही निश्चित लक्ष देऊ आणि ताबडतोब तुम्हाला या निवेदनाचं, या पत्राचं लेखी उत्तर पाठवू. परंतु संबंधितांनी बोलले तसे उत्तर मात्र आलं नाही. त्या ठिकाणी मला चांगली वागणूक दिली, चांगले बोलले, आपले विचार त्यांना पटले, सकारात्मक भूमिका होती. आजपर्यंत त्यांचा रिजनलमधनं उत्तर न आल्यामुळे नाविलाजास्तव आम्ही या उपोषणाची भूमिका घेतली आणि या ठिकाणी उपोषणाला बसलो. त्याचप्रमाणे तालुक्याचे तहसीलदार साहेब यांनी देखील चांगल्या प्रकारे सकारात्मक भूमिका घेऊन आपलं निवेदन DC साहेब, डेपो मॅनेजर, कलेक्टर साहेब वगैरे संबंधितांकडे आपल्या भावना पोहोचवलेल्या आहेत. आत्ता देखील तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा हा एक गावचा घरपट्टीचा विषय आहे, या विषयावरती देखील त्यांना सर्व पार्श्वभूमी सांगितली, ती त्यांना पटलेली आहे. त्याचप्रमाणे पंचायत समितीचे गट विस्तार अधिकारी यांना त्यांनी सांगितलं तात्काळ त्यांना पत्र द्या, सोमवारी येऊन भेटा. आम्ही त्यांना सांगितलं पत्र द्या, त्याप्रमाणे त्यांनी पत्र द्यायचं कबूल केलेलं आहे. त्यामुळे ते पत्र कधी देतात याची आम्ही वाट पाहतोय. यदा कदाचित त्यांनी पत्र दिलं तर आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ, जर पत्र दिलं नाही तर आम्ही आमच्या उपोषणाची ठाम आहेत. ST कामगारांचा प्रश्न, 6 महिन्याचा जो पास मिळतो तो वर्षाचा मिळावा अशी गेली 2 वर्ष माझी स्वतःची भूमिका मी स्वतः पाठपुरावा करत आहे. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरी ठाण्यामध्ये गेलो, चर्चा झाली, पाठीवर तोंडावर हात फिरवून निश्चित हा प्रश्न सोडवू अशा पद्धतीत सांगितलं, परंतु तो प्रश्न आमचा सुटला नाही. अनेक कामं त्यांच्या समोर असतात, त्यांना मी दोष देत नाही, परंतु याच्यानंतर मी पाठपुरावा संपूर्ण खात्यामध्ये ST कर्मचाऱ्यांना 6 महिन्याचा जो पास आहे तो वर्षाचा मिळावा यासाठी सतत पाठपुरावा करत आलेला आहे. हा प्रश्न न सुटल्यामुळे त्याचप्रमाणे ST मध्ये प्रवास करण्यासाठी फक्त साध्या गाडीमध्ये प्रवासाची मुभा दिली गेली आहे. आमचं म्हणणं आहे सर्व गाडीमध्ये प्रवासासाठी कर्मचाऱ्यांना मुभा द्या अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. त्याचं कारण की एक साधी गाडी, साध्या गाड्या हल्ली फार कमी झालेल्या आहेत, इतर सेमी वगैरे वगैरे निमाराम वगैरे अशा बऱ्याच गाड्या आहेत आणि कर्मचाऱ्यांना ताटकळत कुटुंबाला पती पत्नीला या वयोवृद्ध वयात रस्त्यात थांबावं लागतं. त्यामुळे मग आम्ही अशी मागणी केली की सर्व ST गाडीमध्ये प्रवासासाठी मुभा द्या. त्याचप्रमाणे वरचा आकार भरून तिकीट घेऊन प्रवास करायला मुभा दिली, ते आम्हाला मान्य नाही. आमचा ST कर्मचारी तुटपुंजी पेन्शन 500 रुपयापासून 4000 पर्यंत पेन्शन, या महागाईमध्ये वाढती महागाई, मुलांचं शिक्षण, घरगुती प्रश्न, अनेक समस्या या कर्मचाऱ्यासमोर आहेत. त्याचप्रमाणे हा कर्मचारी या नोकरीमध्ये फार अतिशय दगदगीचं जीवन STचं आहे आणि हे काम करीत असताना ST कर्मचाऱ्याला आयुष्य देखील फार कमी असतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशी परिस्थिती आमची असताना साधा आम्हाला आमची मागणी काय आहे, सरकार, संबंधित महामंडळ अधिकारी, पदाधिकारी नको त्या लोकांना सवलती देतात. आजपर्यंत आमच्या कर्मचाऱ्यांनी आम्ही विरोध केला का? आम्ही विरोध करणार देखील नाही, अशी आमची पार्श्वभूमी, आमची भूमिका असताना तुम्ही साधा आमचा पासाचा प्रश्न सोडवू शकत नाही, याच्यापेक्षा तुम्ही काय करणार?